बातमी लातूर ड्रग्ज प्रकरणासंदर्भातली आहे. लातूरमधील ड्रग तस्करीचं प्रकरण, आता या प्रकरणाचं वसई विरार कनेक्शन समोर आलेलं आहे. 17 कोटींच्या मॉफेड्रॉनसह 7 जणांना अटक करण्यात आलेली आहे. पोलीस शिपाई प्रमोद केंद्रेंसह अन्य 6 जण या ड्रग्ज तस्करी प्रकरणी अटकेत आहेत. प्रमोद केंद्रे भाईंदरमधील पोलीस ठाण्यात कार्यरत होते. पण पाहतोय भाईंदरमधील नयानगर पोलीस ठाण्यात प्रमोद केंद्रे हे कार्यरत होते. पोलीस हवालदार प्रमोद केंद्रे यांना मूळ गावी चाकूर तालुक्यातील रोहिणा इथं गावातील डोंगराळ परिसरात मफेड्रॉन ड्रग्ज निर्मितीचा कारखाना सुरू केला होता. तसंच प्रमोद केंद्रेला महसूल गुप्तचर संचालनालय पथकानं अटक केलेली आहे. या ड्रग्ज रॅकेटचा मास्टरमाइंड मुंबईतील असल्याचं समोर आलेलं आहे. हवालदार प्रमोद केंद्रेवर मफेड्रॉन ड्रग्ज तयार करण्याची जबाबदारी देण्यात आलेली होती. तर याच प्रकरणाचा संपूर्ण आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजय घोडके यांनी.
मी त्याच कारखान्यासमोर आहे. माझ्या पाठीमागचा जर परिसर आपण पाहिला तर याच ठिकाणी प्रमोद केंद्रे नावाचा जो पोलीस हवालदार आहे, या पोलीस हवालदाराने याच ठिकाणी ड्रग्ज निर्मितीचा जो कारखाना आहे तो कारखाना सुरू केल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे. आणि गुप्तचर संचालनालय जो आहे, महसूल गुप्तचर संचालनालय, या संचालनालयाने लातूरच्या चाकूर या ठिकाणी तब्बल 3 ते 4 दिवस या ठिकाणी ठिय्या मांडला होता आणि त्यानंतर या ठिकाणी हे ड्रग्ज निर्मितीचं जे रॅकेट आहे ते रॅकेट लातूरच्या ह्या रोहिणा गावापर्यंत आल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालं आणि तब्बल 17 कोटी रुपयाचं हे सगळं ड्रग्स असून जवळपास 11.66 किलोचं हे ड्रग्स असल्याचं सुद्धा आता समोर आलेलं आहे. लातूरचं जे ड्रग्ज कनेक्शन आहे मुंबईशी असलेलं हे ड्रग्ज कनेक्शन आता उघड झालेलं आहे. या सगळ्या प्रकरणामधले जे 5 आरोपी होते या 5 आरोपींना सुद्धा न्यायालयामध्ये हजर केला असता त्यांना 14 दिवसाची पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. आणि आता याच्यानंतर सुद्धा याचा आवाका किती मोठा आहे आणि याच्यामध्ये अजून कोणती मोठी नावं सुद्धा निष्पन्न होतात ते सुद्धा पाहणं आपल्याला आवश्यक ठरणार आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, चाकूर, लातूर.